आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
मिरजेत प्रभाग क्रमांक सहा मधून श्री आझम मोहम्मद काझी इच्छुक उमेदवार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस करिता प्रभाग क्रमांक सहा मधून पुरुष उमेदवार श्री आझम मोहम्मद काझी हे इच्छुक असून त्यांनी प्रभागामध्ये नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यासाठी सुरुवात केली आहे. घरोघरी जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत. महिलांच्या रोजगार निर्मितीसाठी महिला बचत गटाची स्थापना करण्यात येणार आहे. युवक व युवतींकरिता स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यात येणार आहे. बेरोजगार युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार आहे. प्रभागातील तरुण पिढीला व्यसनाधीनतेपासून दूर ठेवण्यासाठी सुसज्ज असे व्यायामशाळा उभारण्यात येणार आहे. महिलांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे नियोजन करण्यात येणार आहे. सुसज्ज असे ग्रंथालय उभारण्यात येणार आहे. मोहल्ला क्लिनिकची स्थापना करण्यात येणार आहे. सरकारी शाळेमध्ये स्विमिंग टँक आणि डिजिटल शाळा बनवण्याचे ध्येय आहे. तसेच रस्ते, पाणी, गटार, शौचालय या संदर्भामध्ये जे काही नागरिकांच्यासाठी करता येईल ती सर्व कामे करेन असे आश्वासन त्यांनी नागरिकांना दिलेले आहे. एक नवखा पुरुष उमेदवार म्हणून प्रभागामध्ये नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळत आहे. सर्व समाजाला घेऊन त्या विकास कामांचा अजेंडा घेऊन नगरसेवक निवडणुकीकरिता उभे राहिलेले आहेत. प्रचंड मताधिक्याने नागरिकांनी निवडून द्यावे असे त्यांनी नागरिकांना आवाहन केलेले आहे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.